आठशे किलोमीटरचा प्रवास करून एअरपोर्टवरनं डायरेक्ट ही व्यक्ती या ठिकाणी आली. आपण जोरदार टाळ्या वाजवू. मी मागाशी जे म्हणालो ना, you should be a good human being first, याचं हे उदाहरण आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आणि तजेला बघा, इतका प्रवास करून हा माणूस आलाय. This is music and this is art.
Padmashri मान्य श्री सुरेशजी तळवलकर यांनी आपले अनुभव, आपलं मार्गदर्शन सर्वांना केले.
नमस्कार. अतिशय आनंद होतोय. थोडा उशीर झाला मला, त्यामुळे बरंचसं काही माझं चुकलं, पण जे मिळालं ते अत्यंत मोलाचं मिळालं अशी माझी धारणा आहे. डॉक्टर भोई यांचे माझे गेले बऱ्याच वर्षाचे संबंध आहेत आणि मी त्यांचं कार्य जवळून पाहिलंय. अत्यंत कुठलीही व्यक्ती ज्या वेळेला पोट तिडकीने एखाद्या विषयाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करते, कारण ते एखाद्या विषयाच्या मुळाशी जाणं म्हणजे काय आहे, मी कलाकार असल्यामुळे मला त्याची कल्पना आहे. आणि परत मी मला जे माहीत असलेली क्रिया जी आहे ती माझ्या विद्यार्थ्यांकडून उत्पन्न व्हावी याच्यासाठी मी ती पुढल्या पिढीला प्रदान करतोय. तर त्याच्यातल्या ज्या माझ्या भावना आहेत त्याच त्यांच्या आणि समाजातल्या तुमच्याशी एकत्रित असलेल्या भावना आहेत की त्यांना सुटलेली क्रिया, त्यांना वाटत असणारी आवाज, आवाज हे मनुष्याचं पहिलं मीडियम आहे. या आवाजाच्या रूपानेच तर मी आत्ता तुमच्या समोर उभा आहे. तेव्हा आवाज ही किती महत्वाची गोष्ट आहे. आणि आवाजातून मग तो स्वर व्यक्त होणं, स्वरातून तो अत्यंत व्यवस्थितरित्या व्यक्त झाला तरच भावना पुढे व्यक्त लवकर होतात. जर स्वरच बरोबर लागला नाही, आवाजच बरोबर नसेल तर पुढे काहीच अर्थ नाही. तेव्हा असं जे कलाकाराचं एक मीडियम जे आहे त्या मीडियमच्या बद्दलची त्यांची त्यांचा अभ्यास जो आहे तो अतिशय मोठा आहे. म्हणजे खूप मोठा अभ्यास आहे आणि त्याच्यावर त्यांचा अधिकारही आहे. त्यांनी ज्या रीतीने तो विषय प्रस्तुत केला आणि त्यांनी मांडला तो अत्यंत म्हणजे हा आपण सारख्या सारखा ऐकलं पाहिजे आणि जेवढं जेवढं सूक्ष्म रूपाने फॉलो करता येईल तेवढं तुम्ही आम्ही सर्वांनी फॉलो केलं पाहिजे असं मला वाटतं. तरच त्यांना तो आनंद मिळेल, कारण त्यांनी हा आपल्या ज्या भावना पोचवताना त्याचा बाजार करून पोचवलेला नाही.
कारण हाच हा ज्या वेळेला धंदा होतो त्यावेळेला त्याचं चित्र वेगळं असतं. त्याच्यातली त्यांची पोटतिडकी आपण बघतोय की हे माझं बाळ आहे, मी त्याला वाढवलंय, त्यामुळे मी त्याला कसं वागवायचं ते मीच ठरवीन. कोणाच्या हातात हा ग्रंथ द्यायचा आणि कोणाच्या हातात द्यायचा नाही हे मी ठरवीन. कारण एवढी सेन्सिटिव्हिटी जी आहे ती त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सेन्सिटिव्हिटीनी तुम्हा आम्हाला खरा अभ्यास करता येईल आणि आपल्याला ह्याचा समाजाच्या दृष्टीने आपल्याला अत्यंत फायदा होईल. बऱ्याच वेळेला आम्ही ऐकत असतो, एखादी व्यक्ती साधंच बोलते, तुम्ही कसे आहात. मला आठवतं, मी बाबा बेलसरे गोंदवलेकर महाराजांचे शिष्य, त्यांना भेटायला जायचं आणि ते साधं बोलायचे की तुम्ही कसे आहात, तुमचा रियाज कसा चाललाय, एवढं साधं बोलायचे. आता तुम्ही आम्ही बोलणं आणि त्यांनी बोलण्यातला फरक हा मला कानाने आवाजाने पहिला कळत होता की अरे एवढी तर शुद्ध वाणी आपल्या कानावर कधी पडलेलीच नाही. तर त्याचं जे मीडियम आहे ते पहिला आवाज आहे, मग त्याच्यातल्या भावना आहेत. भावना ह्या पाठोपाठ येणार आहे. पण आपलं मीडियमच जर स्वच्छ जर नसेल, क्लिअर नसेल, तर त्या पुढल्या भावना पोचवायला ते मीडियम सक्षम नसतं. आणि हे यांनी मांडलेले डॉक्टर भोईंनी, तेव्हा मला असं वाटतं की हा ह्याचा संगीतातल्या व्यासपीठातल्या सामान्य सर्व जनतेला ह्याचा अत्यंत उपयोग आहे असं मला वाटतं. आणि आपण अशा तऱ्हेचे वर्कशॉप मला असं वाटतं अजून झाले पाहिजेत. हे वर्कशॉप अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मी मनापासून खूप डॉक्टर भोईंना शुभेच्छा देतो की त्यांनी केलेल्या कामाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना माझ्या शुभेच्छा देतो तुमच्या वतीने, सर्वांच्या.
धन्यवाद सर. खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांसाठी. आपल्या शुभेच्छांच्या माध्यमातून नक्कीच हा आवाज सर्वांपर्यंत पोहोचेल हा आम्हाला विश्वास आहे.